shegaon रेल्वे स्थानकावर रेल्वेच्या दुसऱ्या वॅगनला अचानक आग लागल्याची घटना समोर आली आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांनी सतर्कतेने काम करत आग विझवली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रेल्वे ड्युटीवर असलेल्या कर्मचारी धम्मदीप ओयंबे यांना वॅगनरमधून धूर निघत असल्याचा संदेश मिळाला. आरपीएफचे कॉन्स्टेबल व्यंकटेश हार्वेकर यांनी त्वरित माहिती देत अग्निशमन दल व टी आर डी विभागाला सतर्क केले. shegaon स्थानकावर गाडी थांबवून तपासणी करण्यात आली. लोको पायलट एच बी निमजे यांनी बडनेरा स्थानकावर वॅगनमध्ये धूर दिसल्याचे सांगितले असता रेल्वेचे अधिकारी चंदन शिवे यांनी त्वरित वरिष्ठांना व अग्निशमन दलाला याची माहिती दिली. त्यानंतर अग्निशमन दलाचे अध्यक्ष पाटील व त्यांच्या टीमने आग विझवण्यासाठी पन्नास मिनिटे प्रयत्न केले. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. रेल्वे प्रशासनाच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. पुढील तपास सुरू असल्याची माहिती मिळाली आहे.